उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शब्द, कळमेश्वर नगर परिषदेत बिरजू रघुवंशी व सर्व नगरसेवक उमेदवारांना निवडून द्या. कळमेश्वर तालुक्याचा कायापालट होणार, अनेक रखडलेल्या समस्या मार्गी लागणार. शिंदे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी कळमेश्वर नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटचे अधिकृत उमेदवार बिरजू रघुवंशी यांना पूर्ण पाठबळ दिलं आहे. बिरजू रघुवंशी यांना नगराध्यक्षपदी निवडून द्या, मी दिलेला शब्द पूर्ण करणार. कळमेश्वर क्षेत्राचा चेहरामोहरा बदलेल. पाणी, रस्ते, स्वच्छता अशा अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या समस्या मार्गी लागतील, असे ठाम आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. नुकतेच नागपूर येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना शिंदे गटनेते तथा कळमेश्वर नगर परिषद निवडणुकीतील संभाव्य नगराध्यक्षपदाचे उमेदवार बिरजू रघुवंशी यांची विशेष भेट झाली. या भेटीत शिंदे यांनी बिरजू रघुवंशी यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि त्यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना श्री शिंदे म्हणाले, कळमेश्वर तालुका हा माझ्या हृदयात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तेथील जनतेच्या समस्या सर्व जाणून घेतलेल्या आहेत. बिरजू रघुवंशी हे प्रामाणिक, ऊर्जावान आणि जनतेच्या मनात स्थान मिळवलेले नेते आहेत. त्यांना संधी द्या, मी स्वतः त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन. कळमेश्वरचा कायापालट करायचा आहे आणि तो बिरजू रघुवंशी यांच्या माध्यमातूनच होईल. बिरजू रघुवंशी यांनी उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानताना सांगितले की एकनाथजी शिंदे यांचा विश्वास आणि आशीर्वाद माझ्यासाठी मोठा आधार आहे. कळमेश्वरच्या जनतेच्या विकासासाठी मी झटत राहीन. त्यांचा दिलेला शब्द पूर्ण करण्याची ताकद मला त्यांच्यामुळेच मिळाली आहे. कळमेश्वर नगर परिषदेच्या येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटने बिरजू रघुवंशी यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पुढे करताना उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः हा निर्णय घेतल्याची चर्चा स्थानिक राजकीय वर्तुळात रंगत आहे. शिंदे यांच्या या स्पष्ट पाठिंब्यामुळे कळमेश्वरमध्ये शिवसेना शिंदे गट ला मोठा बळ मिळणार असल्याचे मानले जात आहे. यावेळी उपस्थित विधान परिषद आमदार कृपालजी तुमाने साहेब, माजी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपकजी सावंत साहेब, संपर्क प्रमुख किरण पांडव साहेब, कामगार राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल साहेब प्रमुख उपस्थित होते. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार ब्रिजलाल रघुवंशी आणि इतर 17 उमेदवारांची निशाणी आहे धनुष्यबाण. येत्या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून कळमेश्वर नगर परिषदेवर भगवा फडकवा. ही सर्व मतदारांना मनापासून विनंती करतो. माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके मतदार या सगळ्यांना माझं आव्हान आहे की या ठिकाणी परिवर्तन घडवा, भगवा फडकवा. सत.
हा, स्टार्ट.
कळमेश्वर नगर परिषदेचे उमेदवार, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ब्रिजलाल रघुवंशी आणि त्यांच्यासोबत इतर 17 नगरसेवक पदाचे उमेदवार या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उभे आहेत. कळमेश्वर नगर परिषदेचा विकास हाच आपला ध्यास आणि म्हणून शिवसेनेच्या संपूर्ण पॅनलला आपण निवडून द्या. नगर विकास विभागाच्या माध्यमातून कळमेश्वर नगर परिषदेचा संपूर्ण कायापालट, त्या ठिकाणी मूलभूत सोयीसुविधा, चांगले रस्ते, पाणी, भुयारी गटार योजना, दिवाबत्ती, इतर सर्व सोयीसुविधा देण्याचं काम नगर विकास विभागाच्या माध्यमातून मी एकनाथ शिंदे आपल्याला शब्द देतो की कळमेश्वर नगर परिषदेचा भगवा फडकवा आणि आपला विकास घडवून घ्या. धन्यवाद.